akashvanimumbai. Uma Raikar राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. चालू आर्थिक वर्षात जीडीपी 6.4% राहण्याचा सांख्यिकी मंत्रालयाचा अंदाज. एचएमपीव्ही संसर्गाबाबत घाबरू नये, मात्र खबरदारी घेण्याचं राज्य शासनाचं आवाहन. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी 5 फेब्रुवारी रोजी मतदान, 8 फेब्रुवारीला मतमोजणी. आणि नेपाळ-तिबेट सीमाभागात झालेल्या भूकंपात 95 जणांचा मृत्यू, 130 जण जखमी. भारताचा 2024-25 या आर्थिक वर्षासाठीचा जीडीपी अर्थात स्थूल राष्ट्रीय उत्पादन वाढीचा दर 6.4% असेल, असा प्राथमिक अंदाज सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयानं व्यक्त केला आहे. या मंत्रालयाच्या राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयानं आज याबाबतची आकडेवारी प्रसिद्ध केली. त्यानुसार एकूण स्थूल राष्ट्रीय उत्पादनात 9.7% वाढ दिसून आली आहे, तर प्रत्यक्ष स्थूल मूल्यवर्धित वाढ 6.4% दिसून आली आहे. कृषी आणि संबंधित क्षेत्रांमधली ही वाढ 3.8% झाली आहे. बांधकाम क्षेत्र तसंच वित्तीय, स्थावर मालमत्ता आणि व्यावसायिक सेवा क्षेत्रातही चांगली वाढ अपेक्षित आहे. बांधकाम क्षेत्रात ही वाढ 8.6% तर वित्तीय, स्थावर मालमत्ता आणि व्यावसायिक सेवा क्षेत्रांसाठी ही वाढ 7.3% असेल, असा अंदाज यात व्यक्त केला आहे. डिजिटल वैयक्तिक डेटा सुरक्षा नियम 2025च्या मसुद्यामुळे भारताची नागरिककेंद्री सुशासनाप्रती वचनबद्धता अधोरेखित होते, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी लिहिलेल्या लेखाच्या संदर्भात ते बोलत होते. या नियमावलीमुळे केवळ वैयक्तिक डेटाचेच संरक्षण नव्हे, तर प्रगती आणि सर्वसमावेशकतेलाही प्रोत्साहन मिळेल, असं त्यांनी म्हटलं आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने तयार केलेल्या या नियमावलीच्या मसुद्यावर जनतेच्या सूचना मागवल्या असून या सूचना माय गव्ह या पोर्टलवर 18 फेब्रुवारीपर्यंत देता येतील. भारतपोल पोर्टल आणि 3 नवीन फौजदारी कायदे परदेशात पळून गेलेल्या गुन्हेगारांना पकडण्यासाठी मजबूत यंत्रणा म्हणून काम करतील, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं सीबीआयनं विकसित केलेल्या भारतपोल पोर्टलचं उद्घाटन करताना बोलत होते. हे पोर्टल तपास यंत्रणा आणि सर्व राज्यांच्या पोलिसांना 195 देशांच्या इंटरपोल नेटवर्कशी जोडून गुन्हेगारीचं नियंत्रण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल, असं ते यावेळी म्हणाले. भारतपोल पोर्टल जागतिक नेटवर्कच्या माध्यमातून रेड कॉर्नर नोटीस आणि इतर अलर्ट जारी करण्यासह अद्ययावत माहितीचं आदानप्रदान करण्यासाठी देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय विनंत्यांना लक्षणीय प्रतिसाद देईल, असं त्यांनी सांगितलं. कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या सर्व संस्थांना प्रतिसाद देण्यासाठी भारतपोल कनेक्ट, इंटरपोल नोटीस, संदर्भ प्रसारण आणि संसाधनं ही 5 प्रमुख मोड्युल्स एक तांत्रिक मंच प्रदान करतील, असं अमित शहा यांनी सांगितलं.
ई श्रम पोर्टलवर रोज सरासरी 30,000 असंघटित कामगारांची नोंदणी होत असल्याचं कामगार आणि रोजगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी आज सांगितलं. ते आज नवी दिल्ली इथं ई श्रम पोर्टलच्या बहुभाषिक सुविधेचं उद्घाटन करताना बोलत होते. एचएमपीव्ही विषाणूमुळे होणारा आजार गंभीर नसून बरा होणारा आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये, मात्र रोगप्रतिकारक शक्ती कमी असलेल्यांची काळजी घ्यावी, असं आवाहन राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं आहे. मंत्रालयात एचएमपीव्ही विषाणूसंदर्भात आज झालेल्या बैठकीनंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. या आजारासंदर्भात माध्यमांनी योग्य माहिती जनतेपर्यंत पोचवावी, असं आवाहन आबिटकर यांनी केलं. ते म्हणाले,
हा आजार नवीन नाही आहे किंवा याच्यामुळे फार मोठा धोका होतो अशातला भाग नाही आहे. फक्त काळजी घेणं, सुरक्षित पद्धतीनं त्याच्यावरती उपचार करणं आणि आपण सगळ्यांनी सुद्धा, माझी सर्व मीडियाला सुद्धा विनंती आहे की आपण सगळ्यांनी सुद्धा याबाबतची वस्तुस्थिती लोकांपर्यंत सांगू. याच्यामध्ये तर भीती नाही आहे. तर जिथं प्रतिकारशक्ती कमी असताना एखादा पेशंट असेल, म्हणजे विशेषतः कॅन्सरचा पेशंट असेल, निमोनियाच्या आजारातला एखादा पेशंट असेल, तर त्याच्यामध्ये मात्र आपल्याला किंवा लहान मुलांच्यासाठी अधिक काळजी घेण्याचा गरजेचं आहे. तर ते घेण्यासाठी आपण सगळ्यांनी योग्य पद्धतीची माहिती प्रसारित करावी.
राज्यात आतापर्यंत या संसर्गाचा एकही रुग्ण आढळलेला नाही, असं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी यावेळी स्पष्ट केलंय. तरीही सर्व वैद्यकीय महाविद्यालयांनी औषधांसह ऑक्सिजन आणि आवश्यकता वाटल्यास विलगीकरण व्यवस्थेच्या तयारीत राहावं आणि वैद्यकीय महाविद्यालयांचे अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांच्या रजा रद्द कराव्यात, अशा सूचना मुश्रीफ यांनी दिल्या आहेत. राज्यातल्या चारचाकी वाहनधारकांना 1 एप्रिलपासून फास्ट टॅग अनिवार्य करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली MUMBI त ही बैठक झाली. 1 एप्रिलपासून या निर्णयाची अंमलबजावणी होईल. प्रशासकीय कामकाज अधिक सुलभ आणि गतिमान करणारी सुधारित MAHARASHTRA शासन कार्य नियमावली प्रसिद्ध करायला मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. राज्यात ई कॅबिनेट आणि या बैठकीत होणारे निर्णय पोर्टलच्या माध्यमातून राज्यातल्या जनतेला उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मंत्रिमंडळासमोर सादर करण्यात येणारा प्रस्ताव ऑनलाईन अपलोड करणं, तो मंत्रिमंडळासमोर चर्चेसाठी आणि निर्णयासाठी सादर करणं, त्यावर अंतिम निर्णय आणि त्याबाबतच्या सर्व नोंदी ठेवणं ही सर्व प्रक्रिया ई कॅबिनेटमुळे सहजरित्या पार पडेल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी एकाच टप्प्यात 5 फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून 8 फेब्रुवारीला मतमोजणी होईल. केंद्रीय निवडणूक आयोगानं आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत निवडणूक कार्यक्रमाची घोषणा केली. या निवडणुकीसाठी 10 जानेवारीला अधिसूचना प्रसिद्ध होईल. 17 तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येतील. 18 तारखेला अर्जाची छाननी होऊन 20 तारखेपर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत आहे. 23 फेब्रुवारीला मुदत संपणाऱ्या दिल्ली विधानसभेत 70 जागा आहेत. गेल्या निवडणुकीत त्यातल्या 62 जागा आम आदमी पार्टीनं तर 8 जागा भाजपानं जिंकल्या होत्या.
राज्यातल्या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान मतदानाच्या दिवशी संध्याकाळी जाहीर झालेली आकडेवारी आणि दुसऱ्या दिवशी जाहीर झालेली आकडेवारी यात तफावत होती, पण त्यात कुठलीही छेडछाड झाली नसल्याचा निर्वाळा मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी दिला. मतदानाची आकडेवारी बदलणं अशक्य आहे. काही मतदान केंद्रांवरून अधिकारी कर्मचारी रात्री उशिरा किंवा दुसऱ्या दिवशी पोचतात. प्रत्येक मतदान केंद्रावर उमेदवारांच्या प्रतिनिधीला दिलेल्या 17C या अर्जातली मतदानाची आकडेवारी मतमोजणीच्या वेळी पडताळून दाखवली जाते, याचा पुनरुच्चार त्यांनी केला. ईशान्य भारतातल्या 4 राज्यांमधल्या मतदार याद्यांमध्ये महिलांचं प्रमाण पुरुषांपेक्षा जास्त असल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. देशभरातल्या मतदार याद्यांमध्ये दर 1000 पुरुषांमागे 948 महिला अशी सरासरी असताना मणिपूर, मिझोराम, मेघालय आणि अरुणाचल प्रदेश या राज्यांमध्ये दर 1000 पुरुषांमागे 1000हून जास्त महिला मतदार आहेत. देशातल्या महिला आणि पुरुष मतदारांच्या सरासरी गुणोत्तरात 2023च्या तुलनेत 2024 सालात सुधारणा झाली असल्याचंही निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज रेल्वे भवन इथं केंद्र सरकारच्या अधिकृत दिनदर्शिकेचं अनावरण केलं. यंदाच्या दिनदर्शिकेची संकल्पना जनभागीदारी से जनकल्याण अशी आहे. सबका साथ सबका विकास या सरकारच्या ब्रीदवाक्याशी ही दिनदर्शिका सुसंगत असल्याचं वैष्णव म्हणाले. नेपाळ तिबेट सीमाभागात आज सकाळी झालेल्या भूकंपातल्या मृतांची संख्या 95वर पोचली आहे, तर 130 जण जखमी झाले आहेत. या भूकंपाची तीव्रता 7.1 रिक्टर स्केल इतकी होती. नेपाळ सीमेजवळ तिबेटमधल्या झिझांग इथं या भूकंपाचा केंद्रबिंदू होता. बिहार, पश्चिम बंगाल, सिक्कीमसह उत्तर भारताच्या काही भागातही या भूकंपाचे धक्के बसले. बिहारच्या काही भागात ते तीव्र स्वरूपाचे होते, त्यामुळे नागरिकांमध्ये घबराट पसरली. यामध्ये अद्याप कोणतीही जीवितहानी अथवा मालमत्तेचं नुकसान झाल्याचं वृत्त नाही. कॅनडाला अमेरिकेचं 51वं राज्य करण्याचा मानस अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा व्यक्त केला आहे. कॅनडाचे प्रधानमंत्री जस्टिन ट्रुडो यांनी काल राजीनामा दिला होता. त्यानंतर समाजमाध्यमांवर ट्रम्प यांनी हा मानस व्यक्त केला. येत्या 2028मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धांसाठी भारतानं तयारीला सुरुवात केली असून खेळाडूंची कामगिरी सुधारण्यासाठी त्यांना सर्व सुविधा पुरवल्या जातील, असं केंद्रीय क्रीडामंत्री मनसुख मांडवीय यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत आज झालेल्या एका बैठकीत ते बोलत होते. ठळक बातम्या पुन्हा एकदा. चालू आर्थिक वर्षात जीडीपी 6.4% राहण्याचा सांख्यिकी मंत्रालयाचा अंदाज. एचएमपीव्ही संसर्गाबाबत घाबरू नये, मात्र खबरदारी घेण्याचं राज्य शासनाचं आवाहन. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी 5 फेब्रुवारी रोजी मतदान, 8 फेब्रुवारीला मतमोजणी आणि नेपाळ तिबेट सीमाभागात झालेल्या भूकंपात 95 जणांचा मृत्यू, 130 जण जखमी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.